कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी शहरातील श्री देव भैरी बुवाच्या मंदिर सुशोभीकरणाची मला संधी मिळाली, हे मी माझे भाग्य समजतो, असं प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी केले आहे.
एक 6-7 महिन्यापूर्वी मुन्नाशेठ आपण याच परिसरामध्ये मला बोलवलं होतं आणि आपण असं सांगितलं होतं की शासनाच्या माध्यमातून आपल्या ह्या देवस्थानच्या परिसराचं जर सुशोभीकरणाचा कायापालट झाला आणि शासनाकडनं जर आपल्याला निधी उपलब्ध झाला तर अतिशय चांगल्या पद्धतीचा हा परिसर रत्नागिरीकरांना, महाराष्ट्रातल्या भक्तांना बघायला मिळेल. मुन्ना शेठ होते, आमचे जोशी काका देखील होते, सगळे सगळे ट्रस्टी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्यावेळी मी आपल्याला शब्द दिला होता. सुदेशजी मयेकर देखील या बैठकीला उपस्थित होते, बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे राहुलजी पंडित होते. आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन श्रीदेव भैरीची आम्हाला सगळ्यांना सेवा करायला मिळणार आहे हे जे माझ्या लक्षात आलं त्यावेळी मी मुन्ना शेठना शब्द दिला की तुम्ही सांगाल त्या किमतीला मंजुरी पालकमंत्री या माझ्याकडनं दिली जाईल. आणि 8 दिवसापूर्वी मला असं सांगण्यात आलं की 1 कोटी 75 लाखाचा आराखडा आमच्या तुषार बाबरांकडे आलेला आहे. मी मुन्ना शेठना परत फोन करून सांगितलं की मुन्ना शेठ, 1 कोटी 75 लाखाचा आराखडा तयार करण्यापेक्षा अजून आपण चांगला आराखडा तयार करू आणि शेवटी आपलं हे ग्रामदैवत आहे, आपल्या देवाची पालखी ज्यावेळी बाहेर निघते, मी आज आपल्या आशीर्वादानं महाराष्ट्राचा उद्योगमंत्री म्हणून काम करतो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतो, पण ज्यावेळी शिमग्याची पालखी आपली बाहेर पडते तो सोहळा आजपर्यंत महाराष्ट्रात कुठेही बघायला मिळाला नाही. एवढी ताकद आपल्या ग्रामदेवतेची आहे. त्यामुळे पैशाची तुम्ही चिंता करू नका. म्हणून शैलूची माझी चर्चा झाली, सगळ्यांची चर्चा झाली आणि 8 दिवसापूर्वी पुन्हा एकदा प्रस्ताव माझ्याकडे आला की या देवस्थानच्या सुशोभीकरणासाठी 3 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. मी पुन्हा एकदा या सगळ्या मंडळींना फोन केला की शेवटी हे आपलं ग्रामदैवत आहे. काही लोकांनी, अधिकाऱ्यांनी सांगितलं की 3 कोटी साहेब शिल्लक आहेत, 5 कोटी शिल्लक आहेत, 10 कोटी शिल्लक आहेत. पुन्हासाठी अधिकाऱ्यांची एक स्टाईल असते, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझी देखील एक कामाची स्टाईल आहे. आणि म्हणून मी बाबांना सांगितलं की 3 कोटी नाही, 3 कोटी आराखडा आलाय त्याला मंजुरी द्यायचीच, पण भविष्यामध्ये अजून जर किती कोट्यावधी रुपयाचा आराखडा आला तरी नगरपालिकेमार्फत तो मंजूर झाला पाहिजे, अशा पद्धतीची कंडिशन टाकून हे 3 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. 3 कोटी रुपये खर्च करूच, पण आपल्या ग्रामदेवतेसाठी जे जे काही करावं लागेल ते याच परिसरातला आमदार म्हणून मी देखील श्रीदेव भैरीच्याच आशीर्वादानं आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करतोय. जयू भाटकर साहेबांनी सांगितलं असेल, तुम्ही सांगितलं असेल, परंतु माझ्या दृष्टीनं रत्नागिरीचं प्रेम आणि रत्नागिरीकरांचं प्रेम हे मंत्रिपदापेक्षा मोठं आहे. त्याच्यामुळं मला बाकीचं काही नाही मिळालं तरी चालेल, पण तुमचे आशीर्वाद आणि तुमचं प्रेम हे आयुष्यभर असंच जरी राहिलं तरी जे जे काही सामाजिक काम करावं लागेल ती करण्याची ताकद श्रीदेव भैरी मला देवो, एवढीच त्या चरणी मला.
रत्नागिरी शहरातील श्री देव भैरी बुवाच्या मंदिर सुशोभीकरण कामाचा शुभारंभ पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. पालकमंत्री उदय सामंत यांनी जे वचन दिले ते आज पूर्ण होत असल्याबद्दल अध्यक्ष मुन्ना सुर्वे यांनी समाधान व्यक्त केले आणि आभारही मानले.
मी स्वागत करतो. आजचा हा क्षण असा आहे की आपलं जवळजवळ 400 वर्षापूर्वीचं मंदिर आहे जुनं, आणि त्याला मंदिर आपण चांगलं केलं आहे, परंतु आपल्या सगळ्यांच्या मदतीने, परंतु जे आजूबाजूचा परिसर आहे, सामंत साहेबांना मी बोललो की असा असा परिसर जर चांगला आला तर येणारे भक्तजन जणांना सोय चांगली होईल, टॉयलेट वगैरे व्यवस्था वगैरे केली की चांगलं होईल. आम्ही सगळेजण त्यांना भेटायला गेलो होतो रेस्ट हाऊसला आणि त्यांच्या कानावर विषय घातला की असं असं आमचं हे आहे, करायचं ठरलं आहे, तर तुम्ही याच्यातून आम्हाला सहकार्य करावं म्हणून. आम्ही गेलो असताना अगोदर मुळात मध्ये नेहमी कधी गेलो तरी नेहमी ते आम्हाला बोलवणार आणि पहिल्या प्रथम बाजूची काम, हातातली कामं बाजूला ठेवून आम्हाला पुढे घेऊन भैरी देवस्थानच्या मंडळींना बोलवा आणि आम्हाला आमचे प्रश्न पहिल्या प्रथम सोडवणार. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज हा भूमिपूजन समारंभ आम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आपण करत आहोत. आपलं देऊळ इतकं चांगलं होईल की प्रत्येक रत्नागिरीकर आपल्या घरात येणाऱ्या पै पाहुण्यांना घेऊन हे मंदिर बघण्यासाठी हमखास हजर राहील अशी मला विश्वास आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.